सध्या बदलत्या वातावरणामुळे खूप जास्त मच्छर झालेले आहेत आणि त्यामुळेच रोगराई पसरत आहे. मच्छरांना आटोक्यात आणण्यासाठी आपण वेगवेगळे केमिकल औषध वापरतो, पण ते करण्याऐवजी तुम्ही हा gharguti upay करा, म्हणजे मच्छरांपासून सुटका मिळेलच, त्यासोबतच पैसे खर्च होणार नाहीत आणि कोणत्याही केमिकलमुळे नुकसान होणार नाही. हा पॉवरफुल उपाय एकदा करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. अगदी घरातीलच बेसिक वस्तू आहेत आणि खूप पारंपरिक अगोदरपासून चालत आलेला हा उपाय आहे. आपण केमिकल पुढे gharguti upay करत नाही, पण घरगुती उपायाने एकतर केमिकलमुळे होणाऱ्या नुकसानापासून आपण वाचवू शकतो. तर चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा मी घेतलेले आहे एक चमचा मेथीदाणे आणि मेथीदाणे मी मोठ्या चमच्याने घेतले आहेत. छोटा चमचा असेल तर दोन चमचे घ्या किंवा तुम्ही कमी जास्त जरी घेतलं तरी चालतं. मेथीदाण्याचा इथे खूप मोठा रोल आहे, त्यामुळे याला अजिबात स्किप करायचं नाही. तुमच्याकडे जर मेथीदाण्याचं पावडर असेल ना तर ते तुम्ही वापरू शकता, पण मेथीदाणे हे आपल्याला नक्की वापरायचे आहेत. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक चमचाभर ओवा. ओवा इथे आपल्याला घ्यायचाच आहे आणि यामुळे तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळानं आपल्या आजीला किंवा आजोबाला असं म्हणताना की ओवा घरामध्ये ओव्याचा धूर करा, खूप चांगला असतो, याचे भरपूर फायदे आहेत. फक्त मच्छर घालवण्यासाठी नाही, अजून याचे भरपूर तुम्हाला फायदे मिळतील, त्यामुळे एक चमचाभर नक्की आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसूण. लसूण आपल्या घरामध्ये असतोच, तीन चार पाकळ्या न सोलता जरी घेतल्या तरी चालतात किंवा तुम्ही लसणाचा पाचोळा देखील भरपूर वापरू शकता, पण लसणाच्या दोन तीन कळ्या का होईना अख्ख्या वापरा आणि त्यासोबत थोडा पाचोळा जर घेतला तर चांगलं. आता बघा इथे मी लसणाच्या ना चार अशा कळ्या घेतलेल्या आहेत, सोलून घेतलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला बघा ज्या पण वस्तू आपण घेत आहोत ना एकदम नॅचरल आहेत, घरामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात, वेगळा असा खर्च वेगळा असा वेळ द्यायची गरज नाही, त्यामुळे आजच करून बघा आणि इन्स्टंट याचा रिझल्ट घ्या. एका वाटीमध्ये लसणाच्या पाकळ्या मी टाकलेल्या आहेत आणि त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे कडुलिंबाचा पाला. माझ्याकडे वाळलेला कडुलिंबाचा पाला आहे तर मी हा घेत आहे. अगदी सात आठ पानं जरी घेतली ह्या उपायासाठी तरी चालतं. तुम्हाला जर हे जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जास्त देखील बनवून ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा वापरता येईल. आणि इथे मी एक ते दोन वेळा जेवढं आपल्याला वापरायचं आहे ना तेवढं मी इथे बनवत आहे. कडुलिंबाची पानंही घरामध्ये जाळल्यानंतर खूप चांगला याचा रिझल्ट मिळतो, त्यामुळे नक्की वापरा. आणि कडुलिंबाची वाळलेली पानं नसतील तर ओली पानं देखील घेऊ शकता. त्यानंतर बघा आपल्याला इथे घ्यायचा आहे कापूर. कापूर इथे साधारण ना मी पावडर करून ठेवलेला आहे, तर दोन तीन ज्या गोल छोट्या वड्या असतात ना तर त्याला मी असं बारीक पावडर करून घेतलेलं आहे, तेवढं मी वापरलेलं आहे. ते मी इथेच या जे कडुलिंबाचा पाला आहे त्याच वाटीमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला या सर्व गोष्टी टाकायच्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता बघा हे सर्व जे आपण गोष्टी वापरत आहोत त्या तुम्हाला कशा कधी कुठे वापरायच्या हे सर्व जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतल्यानंतर बघा असं बारीक करायचं आहे. मेथीदाणे यामध्ये खूप कडक असतात तर बारीक व्हायला वेळ लागू शकतो किंवा जास्त बारीक नसेल होत तर काहीच हरकत नाही, थोडं मोठं मोठं राहिलं तरी चालतं. फक्त असं हे थोडंसं दोन तीन वेळा फिरवून घ्या, म्हणजे कसं एकजीव होतं आणि थोडे मेथीदाणे एक दोन तुकडे का होईना त्याचे होतात. आता बघा मोठंच राहिलं आहे पण चांगलं मिक्स झालेलं आहे, तर असंच आपल्याला हवं आहे.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, या सर्व गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपल्याला चांगल्या एकत्रित करून घेतलेल्या आहेत, तर एका वाटीमध्ये काढायच्या आहेत मिक्सरमधून काढल्यानंतर आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. इथे माझ्याकडे कडुलिंबाचं तेल आहे, तुम्ही कडुलिंबाचा पाला वापरलेलाच आहे, त्यामुळे कडुलिंबाचं तेल नसेल तर काहीच हरकत नाही. घ्यायचं असेल तर मेडिकलच्या दुकानात सहज मिळतं स्वस्तात, आणि नसेल तर तुम्ही कोणतंही तेल या ठिकाणी वापरू शकता. आणि अगदी अर्धा चमचा तेल मी यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकून चांगलं याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कडुलिंबाचं तेल मी एका छोट्या बॉटलमध्ये आणलं होतं, ती बॉटल फुटली त्यामुळे मी कपामध्ये काढलेला आहे. आणि त्यासोबतच बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूस. कापूस किंवा तुम्ही टिश्यू पेपर घेऊ शकता, कॉटनचा कपडा जरी घेतला तरी चालतं. मी जास्त करून कापसाचाच वापर करते कारण की सहज घरामध्ये मिळतो आणि अशा प्रकारे त्याला थोडंसं आपण पसरवून पातळ घेतलं ना की आपल्याला याचा चांगला वापर करता येतो. आता यानंतर बघा इथे आपल्याला हे जे आपण तयार केलेला मसाला आहे ना तो, तो यामध्ये असा फील करायचा आहे, भरायचा आहे. आता बघा भरपूर आपण मसाला बनवलेला आहे, तीन चार वेळेस एवढं आपण याला वापरू शकतो. आणि तुम्हाला जर अगदी भरपूर दिवसांसाठी बनवायचा असेल तर सहज बनवू शकता. हे असं भरपूर बनवून ठेवायचं एखाद्या बरणीमध्ये आणि पाहिजे तेव्हा तुम्हाला वापर करता येईल. आता बघा कापूस आपण चांगला पसरून घेतला होता, त्यामध्ये जेवढा भरता येईल तेवढा असा मसाला चांगला भरून घेतला. आणि त्यानंतर तुम्ही याला अशा प्रकारे फुलवात बनवल्यासारखं बनवू शकता किंवा जर तुम्हाला लांब वात बनवायची असेल, आपण जसं दिव्यामध्ये रेग्युलर लावतो तशी, तर हातामध्ये घेऊन असा पीळ दिल्यासारखा करायचं, म्हणजे त्यामध्ये ते व्यवस्थित फील होतं. थोडं जाड होते वात, पण आपल्याला तशीच हवी आहे, किंवा तुम्ही अशी गोल देखील करू शकता. आता तुम्ही एखादा जुना दिवा घ्या किंवा अशी एखादी खराब वाटी असं काही घेऊ शकता आणि त्यामध्ये आपण ठेवणार आहोत आपण तयार केलेला हा दिवा म्हणू शकता, वात म्हणू शकता आणि त्याला आपल्याला लावायचा आहे. वरून देखील मी थोडंसं कडुलिंबाचं तेल टाकलेलं आहे. बाकी तुम्ही कोणतंही तेल यावरती थोडंसं जरी टाकलं तरी चालतं किंवा यावरती थोडासा कापूर जरी टाकला ना तरी चांगलं हे पेट घेतं. आणि विशेष म्हणजे इथे ना आपल्याला याला असं दिव्यासारखं हळूहळू लावायचं नाही किंवा हळूहळू जाळायचं नाही, तर इथे आपल्याला चांगलं याला एकदाच असं थोडा वेळ असं बारीक जळतं आणि त्यानंतर पूर्ण हे पेट घेतं आणि पूर्ण कापूस ओला होईल एवढं आपल्याला तेल टाकायचं नाही. तेवढं जर तुम्ही तेल टाकलं ना तर हे खूप हळूहळू असं जळत राहतं, त्यामुळे आपल्याला एकदाच हे जळायला हवं म्हणून थोडंसंच तेल टाकायचं, थोडासा कापूस तसाच राहू द्यायचा कोरडा, जेणेकरून हे चांगलं पेट घेतं. किंवा तुम्हाला जर हे लवकर इन्स्टंट याचा रिझल्ट हवा असेल ना तर सरळ असं चिमट्यामध्ये पकडून गॅसवरती धरायचं आणि चांगलं याला असं पेटू द्यायचं. पण जर असं नसेल करायचं किंवा यामध्ये वेळ नसेल घालवायचा तर फक्त दिव्यामध्ये लावून ठेवायचं. थोड्या वेळानंतर काय होतं, चांगलं ते पेट घेतं आणि खूप छान असं जळतं.
आणि थोडं जास्त जळल्यानंतर काय होतं ना, आपोआपच आतमधल्या ज्या गोष्टी आहेत जाळ विझून जातो आणि आपोआपच आतमधल्या गोष्टी हळूहळू अशा जळायला लागतात आणि पूर्ण खूप छान आतमधून हे असं हळूहळू जळत राहतं आणि हळूहळू यामधून धूर निघत राहतो. आता याचा फायदा असा नाही की फक्त मच्छरच जातील, मच्छर तर जाणारच आहेत, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये चिलट असतील, masha असतील तर ते देखील निघून जातात. घरामध्ये वातावरणामध्ये बदल झाला, ऊन पडत नसेल तर खूप असा कुबट दमट वास येतो, तो देखील घालवण्यासाठी तुम्हाला हा फायदा होईल. वेगळं असं रूम फ्रेशनर वापरायची तुम्हाला गरजच पडणार नाही. आणि बघू शकता खूप छान ही आता पेट याने असं घेतलेली आहे. आणि हळूहळू काय होतं, थोड्या वेळानंतर आतमधील जो मेथीदाणे यासाठीच आपल्याला इथे वापरायचे आहेत. मेथीदाण्यामुळे काय होतं ना, ते असे हळूहळू थोडे थोडे जळायला लागतात आणि बाकी इतर गोष्टीलाही त्यासोबत चांगला पेट घ्यायला वाव मिळतो. आणि त्यासोबतच बघू शकता अशा प्रकारे हळूहळू यामधून खूप चांगला धूर निघायला लागतो. आणि त्यासोबतच आतमध्ये हे असं नाही की पाच दहा मिनिटात होऊन जातं, अगदी वीस पंचवीस मिनिट यामधून धूर असाच निघत राहतो, कारण की यामधील जे मेथीदाणे आहेत आणि इतर गोष्टी हळूहळू अशा पेट घेतात, हळूहळू त्या जळत राहतात. आणि ही जी प्रोसेस आहे ना, तर चांगल्या आपल्या घरामध्ये पूर्ण धूर पसरवते. वाटलंच तर तुम्ही याला घरामध्ये असं फिरवू शकता, मोठं घर असेल तर, आणि त्यामुळे चांगल्या कानाकोपऱ्यामध्ये घरामध्ये धूर जातो आणि वास देखील जातो आणि यामुळे आपल्या घरातील जे अनावश्यक कीटक आहेत, जीवजंतू आहेत ते निघून जातात, मच्छर अगदी पूर्णपणे नाहीसे होतात. संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर तुम्ही जर हा उपाय केला ना तर तुम्हाला रात्रभर निवांत झोप लागेल, कोणतेही केमिकल असं काहीच वापरण्याची गरज पडणार नाही. आणि घरामध्ये इतर मच्छर होऊ नयेत परत, त्यामुळे घरामधील कुठे साठलेलं पाणी असेल तर ते तुम्ही काढून टाका. त्यासोबतच केमिकल वापरणं बंद करा, हा gharguti upay करा. आणि व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.